बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV. जलविद्युत क्षेत्रात राज्याचं मोठं पाऊल, 35,000 मेगावॉट वीजनिर्मितीच्या सामंजस्य करार. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. महाराष्ट्र राज्याने जलविद्युत ऊर्जा क्षेत्रात मोठं पाऊल उचललं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने राज्य सरकारने सात प्रमुख कंपन्यांसोबत जलविद्युत निर्मितीसाठी विक्रमी सामंजस्य करार केले आहेत. या करारांतर्गत राज्यात तब्बल 1,89,000 कोटींची गुंतवणूक होणार असून या प्रकल्पांमुळे 62 हजारांहून अधिक रोजगार निर्मिती होण्याची अपेक्षा आहे. यामध्ये NTPC, Adani green energy, Welspun new energy आणि अन्य प्रमुख कंपन्यांचा समावेश आहे. पंप स्टोरेज प्रकल्पाच्या माध्यमातून 35,240 मेगावॉट वीजनिर्मितीची योजना आखण्यात आली आहे. महाराष्ट्रात शाश्वत वीजनिर्मितीला मोठा हातभार लागणार असून राज्याच्या 50% वीजनिर्मितीची उद्दिष्ट 2030 पर्यंत नैसर्गिक ऊर्जा स्रोतांमधून साध्य करण्याचा मानस आहे. या करारांमुळे जलविद्युत क्षेत्रात महाराष्ट्राने मोठं पाऊल टाकलं आहे, ज्यामुळे राज्यातील वीजनिर्मिती क्षमता वाढणार आहे आणि उद्योगधंद्यांना चालना मिळणार आहे. या सामंजस्य करारांमुळे राज्यातील हरित ऊर्जा क्षेत्रात सोलर आणि जलविद्युत ऊर्जा निर्मितीत लक्षणीय वाढ होणार आहे. या प्रकल्पांचा महाराष्ट्राच्या ऊर्जा क्षेत्रावर आणि अर्थव्यवस्थेवर सकारात्मक परिणाम होणार आहे.
जलविद्युत निर्मितीसाठी पंप स्टोरेज धाटणीच्या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासन आणि NTPC, Welspun new energy, NHPC, renew hydropower, THDC India, Torrent power, Adani green energy या कंपन्यांशी महायुती सरकारने नुकतंच सामंजस्य करार केला. ज्यामध्ये 62,550 इतकी रोजगार निर्मिती होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने हे विक्रमी करार करण्यात आले असून त्यातून 35,240 मेगावॅट वीज निर्मिती होणार आहे. राज्यातील या प्रकल्पांमध्ये सुमारे 1,88,750 कोटी रुपयांची गुंतवणूक, तर राज्यात 2030 पर्यंत 50% वीज निर्मिती ही नैसर्गिक ऊर्जा स्रोतांमधून होणार आहे. या करारामुळे शाश्वत वीज निर्मिती आणि अर्थव्यवस्था वाढीस मोठा हातभार लागणार आहे. राज्याची एकूण वीज निर्मितीची स्थापित क्षमता 46,000 मेगावॅट असून 40,870 मेगावॅटचे पंप स्टोरेज क्षेत्रात वीज निर्मिती करार झाल्यानं हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याचं हे मोठं पाऊल आहे. राज्यात सौर ऊर्जा निर्मितीतही लक्षणीय वाढ करण्यात येत आहे.